News eighty one, बात वही जो सच हो.
नमस्कार, न्यूज एटी वनवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मी Ajay Tigaonkar. मित्रो, काल वर्धा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पूर्ण पार पडली आणि एकूणच आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये साही विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही मतदान झालं त्या मतदानाची इत्यंभूत एकूण सगळी मतदानाची टक्केवारी ती जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमातून न्यूज एटी वनला जी प्राप्त झालेली आहे ती आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. काल सकाळी सात वाजतापासून जे मतदानाला सुरुवात झाली तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया ही पार पडली. काल जे काही अपडेट आम्ही तुम्हाला सांगितले होते त्यामध्ये बासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के ही टक्केवारी होती. काही मशीन्सचे अपडेट्स निवडणूक विभागाला मिळायचे बाकी होते, त्यामुळे आता ते सगळे त्यांच्याकडे ते प्राप्त झाले आणि आता एक काही वेळापूर्वी आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमातून जी काही टक्केवारी प्राप्त झाली ती याप्रमाणे आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र होते, त्यातली धामणगाव रेल्वे या येथील एकूण मतदारसंख्या होती तीन लाख सात हजार सातशे चौऱ्याऐंशी पैकी पुरुष जी संख्या होती ती एक लाख छप्पन हजार सहाशे बेचाळीस आणि स्त्रियांची होती एक लाख एकावन्न हजार एकशे चाळीस. पुरुषांचं कालचं जे मतदान झालं ते बांधवांना मतदान झालं एक लाख दोन हजार नऊशे सत्तर आणि स्त्रियांचं मतदान झालं शहाऐंशी हजार नऊशे अठ्ठेचाळीस. पुरुषांची मतदानाची टक्केवारी ती होती पासष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर आणि स्त्रियांची टक्केवारी होती सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न. स्त्रियांची टक्केवारी याच्या या ठिकाणी कमी आढळलेली आहे. आणि एकूण धामणगाव रेल्वे इथे जे मतदानाची टक्केवारी झाली ती एकसष्ट पॉईंट एकाहत्तर होती. यानंतर मित्रो आपण वळूया मोर्शी विधानसभा मतदारसंघाकडे. मोर्शी विधानसभेत एकूण मतदारसंख्या जी होती स्त्री आणि पुरुषांची ती होती दोन लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बेचाळीस पैकी पुरुषांची संख्या होती एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव, स्त्रियांची एक लाख पस्तीस हजार सातशे पन्नास. कालचे मतदान झालं त्यामध्ये पुरुष संख्या होती ते नव्याण्णव हजार तीनशे एकोणपन्नास पुरुषांची आणि स्त्रियांची होती त्र्याऐंशी हजार चारशे पंचवीस. पुरुषांची जी टक्केवारी होती ती अडुसष्ट पॉईंट तेहतीस आणि स्त्रियांची होती ती एकसष्ट पॉईंट पंचेचाळीस. एकूण टक्केवारी विद मोर्शी विधानसभा मतदारसंघाची ती ठरली अत्यंत चांगला तिथला टक्केवारी ठरलेला आहे ती पासष्ट पॉईंट शून्य एक. आता वळूया आर्वी या मतदारसंघाकडे. एकूण आर्वीचं जे मतदान होतं ते दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे साठ, त्यातले पुरुष संख्या होती ती एक लाख तीस हजार नऊशे अठ्ठावन्न, स्त्री संख्या एक लाख सत्तावीस हजार दोनशे दोन. पुरुषांचं जे मतदान झालं ते पंच्याण्णव हजार दोनशे अडोतीस आणि स्त्रियांचं जे मतदान झालं ते ब्याऐंशी हजार आठशे पंचेचाळीस. एकूण पुरुष टक्केवारी जी ठरली ती बहात्तर पॉईंट बहात्तर. आर्वी मतदारसंघामध्ये पुरुषांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे बहात्तर पॉईंट बहात्तर आणि स्त्री मतदान जे झालेलं आहे ती टक्केवारी ठरली आहे पासष्ट पॉईंट तेरा. एकूण दोन्ही मिळून ही जी टक्केवारी साधारण सत्तर टक्क्यापर्यंत गेली, म्हणजे टक्के एकूण टक्केवारी अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजे सत्तर टक्क्याच्या आसपास ती गेलेली आहे. आता वळूया देवळी मतदारसंघात. बांधवांना तुम्हाला माहिती आहे देवळी या गावचे विद्यमान खासदार रामदासजी तडस, त्यांचं हे गाव देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्र म्हटलं त्याला जाते. त्यातली एकूण संख्या होती मतदानाची ती दोन लाख सहासष्ट हजार पाचशे बहात्तर. त्यातली पुरुष संख्या होती एक लाख पस्तीस हजार पाचशे तेहतीस आणि स्त्रियांची एक लाख एकतीस हजार अडोतीस. काल जे मतदान झालं त्या मतदानामध्ये पुरुषांनी त्र्याण्णव हजार तीनशे पस्तीस पुरुषांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तर स्त्रियांनी एक्क्याऐंशी हजार पाचशे शहात्तर एकूण स्त्रियांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. पुरुषांची टक्केवारी ठरली इथेही बऱ्यापैकी चांगलं पुरुषांचं मतदान झालं आहे, ते अडुसष्ट पॉईंट सत्याऐंशी आहे. याच्यामध्ये थोडंसं स्त्रियांचं प्रमाण कमी आहे, म्हणजे ते बासष्ट पॉईंट पंचवीस आणि ही टक्केवारी पासष्ट पॉईंट एकसष्ट ठरली. आता वळूया आपण हिंगणघाट समुद्रपूर या विधानसभा मतदारक्षेत्राकडे. याकडे दोन तालुके येतात, काही भाग सेलू तालुक्याचा सुद्धा याच्यामध्ये येतो. या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये मतदाता होते दोन लाख एकोणनव्वद हजार सातशे सतरा पैकी पुरुष संख्या होती एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठरा आणि स्त्री एक लाख चाळीस हजार आठशे नव्याण्णव. काल पुरुषांनी मतदान केलं ती संख्या होती एक लाख तीन हजार चारशे पंच्याण्णव, स्त्री मतदान सत्याऐंशी हजार चारशे त्रेपन्न. पुरुषांचं जे मतदानाची टक्केवारी ती राहिली एकोणसत्तर पॉईंट चौपन्न आणि स्त्री मतदानाचा टक्के राहिला तो बासष्ट पॉईंट सात आणि दोघांचे मिळून जे मतदान टक्केवारी ठरली ती पासष्ट पॉईंट एक्क्याण्णव. आता वळूया महत्त्वाच्या आपल्या वर्धा विधानसभा क्षेत्राकडे. विधा वर्धा हे जिल्ह्याचं ठिकाण आणि मोठं शहर, तरी इथली एकूण मतदारसंख्या जी आहे ते दामणगाव रेल्वेच्या तुलनेमध्ये कमी आहे. इथे एकूण मतदार होते दोन लाख एकोणऐंशी हजार तीनशे शहाण्णव पैकी पुरुषांची संख्या होती एक लाख एक्केचाळीस हजार सत्त्याण्णव आणि स्त्री मतदार होते एक लाख अडतीस हजार दोनशे एकोणनव्वद. काल जे पुरुषांनी मतदान केलं त्यांची संख्या होती ब्याण्णव हजार तीनशे त्र्याण्णव आणि स्त्रियांची संख्या जी होती मतदार करणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या ते ब्याऐंशी हजार तीनशे तेरा. म्हणजे इथून पुरुषांचं जी मतदानाची टक्केवारी जो होता तो पासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस आणि महिलांची मतदानाची टक्केवारी होती ती एकोणसाठ पॉईंट बावन्न. आणि एकूणच वर्धा विधानसभा क्षेत्रामध्ये जे मतदान टक्केवारी राहिली ती बासष्ट पॉईंट त्रेपन्न. बांधवांनो, आता एकूण जे वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये जे एकूण मतदार होते ते होते सोळा लाख ब्याऐंशी हजार सातशे एकाहत्तर. यापैकी पुरुष होते आठ लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस आणि स्त्री मतदारसंख्या होती आठ लाख चोवीस हजार तीनशे अठरा. पैकी पुरुषांनी या आठ लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीसपैकी पाच लाख शहाऐंशी हजार सातशे ऐंशी पुरुष मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि स्त्रियांनी पाच लाख चार हजार पाचशे साठ. यामध्ये पुरुषांची टक्केवारी जी अत्यंत महत्त्वाची ठरली म्हणजे ते अडुसष्ट पॉईंट पस्तीस आणि स्त्रियांची टक्केवारी ठरली ती एकसष्ट पॉईंट एकवीस. बांधवांनो, एकूणच वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांनी मतदान करण्यामध्ये, अ, जो टक्केवारी आहे ती कमी ठरलेली आहे आणि ही टक्केवारी जी आहे ती राहिली चौसष्ट पॉईंट पंच्याऐंशी. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी काल मतदानाची जी टक्केवारी झाली ती चौसष्ट पॉईंट पंच्याऐंशी. काल बरेच आम्हाला न्यूज एटी वनला ज्या काही मतदानाच्या तक्रारी आल्या होत्या की कोणी बाहेरगावून लोक आले असतील किंवा श-, शहरातले लोक असतील, अनेकांची नावं त्या यादीमध्ये नव्हती, अनेकांकडे काही कार्ड नसतील किंवा त्यांच्याकडे पुरावा नसेल म्हणून त्यांना मात्र मतदान करता आलं नाही. पण हा बऱ्यापैकी पंधरा ते वीस टक्क्यांचा काल मतदान टक्केवारी ही कमी झालेली आहे. अनेकांनी या संदर्भात न्यूज एटी वनला आपल्या तक्रारी कळवल्या. आमचं एक आपणास आव्हान आहे, विनंती आहे, हा राष्ट्रीय उत्सव आहे, हा मतदान आपला नैतिक अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. पुढच्या वेळेस कुठलंही मतदान असो त्यापूर्वी किमान एकदा तरी आपलं मतदाना यादीमध्ये आपलं नाव आहे का याची खात्री करून घ्या. ज्या काही गाईडलाईन्स आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून प्राप्त होते त्या गाईडलाईन्सच्या नुसार आपण त्याची पूर्तता पूर्ण करून घ्या आणि आपला या मतदानाचा हक्क, तो राष्ट्रीय हक्क आहे आपला, तो राष्ट्रीय कर्तव्य आहे, तो आपण त्यामध्ये सहभागी झाला पाहिजे अशी न्यूज एटी वनच्या माध्यमातून आम्ही आपणास आवाहन करतो, विनंती करतो. असेच ताजे अपडेट बघण्यासाठी आमच्या न्यूज एटी वन या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. थांबतो. न्यूज एटी वन, बात वही जो सच हो.
news eighty one, बात वही जो सच हो.